675वा षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सव सोहळा आणि पिंपळगाव शहरात निघालेली मिरवणूक लक्षवेधी. संत परंपरेचा साज शृंगार करणाऱ्या पवित्र पिंपळगाव बसवंत शहरात श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 675वा षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सव आणि समाधी संजीवन सोहळा मोठ्या भक्तिभावाने 8 दिवस श्री लक्ष्मीनारायण मंदिर, पिंपळगाव बसवंत येथे समस्त नामदेव शिंपी समाज आणि ग्रामस्थांच्या वतीने संपन्न झाला. दररोज सकाळी पहाटे काकडआरती, त्यानंतर तुकारामगाथा, सकाळी भजन, दुपारी संत नामदेव महाराज यांचे संगीतमय चरित्रकथन, सायंकाळी हरिपाठ आणि हरिकीर्तन असा आध्यात्मिक कार्यक्रम पिंपळगाव बसवंत शहरात एक आगळी वेगळी ओळख करून देणारा ठरला. जणू या 8 दिवसात पंढरपुरातील दृश्य पिंपळगाव शहरात निर्माण झाले होते. जणू संपूर्ण पिंपळगाव विठ्ठल भक्तीच्या नादात रंगून गेले होते. या सप्ताहामध्ये नामवंत कीर्तनकारांचे पावन मार्गदर्शन हरिभक्तांना लाभले. शेवटच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण नंदकिशोर महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर नामदेव महाराजांचे समाधी अभंग, महाप्रसाद आणि भव्य पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. या मिरवणूक सोहळ्यात चिमुकल्या हरिभक्तांनी विठ्ठल रुक्मिणी तसेच नामदेव महाराज यांची वेशभूषा केल्याने सदर मिरवणुकीला चार चांद लावले होते. तर निफाड फाट्यावरील आगळी वेगळी मिरवणूक एक भक्तिगीत आणि नृत्याने लक्षवेधी ठरली. या 8 दिवसीय अखंडहरिनाम सप्ताह यशस्वीतेसाठी पिंपळगाव बसवंत येथील नामदेव शिंपी समाज आणि ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले.
8 दिवसापासून जो नामयज्ञ चालू होता, संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या समाधी सोहळ्यानिमित्त हा जो नामयज्ञ चालू होता, यामध्ये सर्व नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा पार पडली. सकाळी नंदकुमार महाराज पवार आयरगावकर यांचे काल्याचे कीर्तन होऊन व दुपारी महाप्रसादाचं आयोजन करून सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व संध्याकाळी आता 4 ते 6 भव्य दिव्य असं ह्या दिंडी सोहळ्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आता ह्या जिवंत देखावा पण सादर करण्यात आलेला आहे आणि महिलांचे आता सांस्कृतिक कार्यक्रम पण फाट्यावर होणार आहे.
संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.